मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला शंभूराज देसाई पोहोचलेले आहेत, आपण तिकडे जाऊयात. इथे दृश्य आपण जालन्यामधून अंतरवाली सराटीमधून पाहतोय. आपण पाहिलं की काल दोन दिवसांपासून अनेक नेते जरांगेंची भेट घेऊन गेले, त्यांचं म्हणणं ऐकून गेले. मात्र आता शंभूराज देसाई सुद्धा आलेले आहेत त्यांची भेट घेण्यासाठी. आजचा सहावा दिवस आहे जरांगेंच्या उपोषणाचा आणि अनेक नेते त्यांची भेट घेण्यासाठी येत आहेत. तर आपण पाहिलं जरांगेंची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. त्यांनी उपचार तर घेतलेले आहेत, उपचार घेत आहेत, मात्र तरी सुद्धा त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. अनेक खासदार आणि आमदारांचा जरांगेंना पाठिंबा दिसतोय आणि अनेक नेते सुद्धा, नेते मंडळी सुद्धा जरांगेंच्या भेटीला येताना दिसत आहेत. आपण जर सराउंडिंगचा आवाज ऐकत असू, आजूबाजूचा आवाज ऐकत असू तर घोषणाबाजी पण खूप मोठ्याने होते. मात्र आतापर्यंत जे जे नेते भेटायला आले जरांगेंना त्यांनी सगळ्यांनीच मनोज जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस. ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय जालन्यामधल्या अंतरवाली सराटीमधून. दुसरीकडे पाहिलं तर जरांगेंनी इशारा सुद्धा दिलेला आहे, आमच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर मराठे तुमच्याकडे पुन्हा दुर्लक्ष करतील असा इशारा जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला आहे. दोन दिवसापासून चर्चा होत आहे की सरकारची एकही व्यक्ती जरांगेंना भेटायला आलेली नाही, मात्र तरी सुद्धा अनेक नेते हे जरांगेंच्या भेटीला येत आहेत आणि शंभूराज देसाई सुद्धा मनोज जरांगेंच्या भेटीला नुकतेच आलेले आहेत. आता त्यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा होते, जरांगेंची पुढची भूमिका काय असणार आहे हे त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट होईल. आपण पाहिलं की दोन दिवसांपासून अनेक आमदार आणि खासदार सुद्धा जरांगेंना भेटण्यासाठी येत होते, त्यांची भेट घेऊन गेले आणि सगळ्यांनीच पाठिंबा जरांगेंच्या उपोषणाला दर्शवला आहे. मात्र लवकरात लवकर अंमलबजावणी करावी आणि सरकारने लक्ष घालावं अशी मागणी सगळेच करतायत, सगळ्यांनीच लावून धरली आहे.
आता मी राणा पाटील आणि राजाभाऊराव सरकारच्या वतीनं आता
दुसरीकडे आपण पाहिलं तर मराठा समाजाकडे दुर्लक्ष करू नका असं सुद्धा वक्तव्य मनोज जरांगे करतायत आणि टोलवाटोलवी जर झाली
पहिलं तुम्हाला म्हणजे मंत्री म्हणून थोडं बाजूला ठेवा, मित्र म्हणून माझं म्हणणं आहे तुम्ही उपचार घेतले पाहिजे, तुम्ही तब्येतीची काळजी घेतली पाहिजे आणि तुम्ही शंभर टक्के म्हणजे स्वतः तब्येत तुम्ही पूर्ण खंबीर असलं पाहिजे, ही पहिली माझी विनंती आहे. आता मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे तुम्ही बघितलंय माझे प्रयत्न किती होते. मी तुमची आपली एकदा वर्षावरतून बैठक झाली मुंबईला, हे सगळं सुरू व्हायच्या अगोदर तेव्हापासनं साहेबांनी सांगितलं मला, आता आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीमध्ये सुद्धा मी आहे. म्हणजे पहिली तुमचं अभिनंदन आहे की दहा टक्के आरक्षण तुमच्या लढ्यामुळे मिळालं. आपण तो निर्णय केला, तर त्याच्यात राहिलं काय, सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीतलं अध्यादेश पारित करणं आणि त्याचं नोटिफिकेशन नव्यानं काढणं, बरोबर. आता त्याच्या बाबतीत आपण प्रारूप केलं. तर आता कुठलाही नवीन नोटिफिकेशन काढताना मामाने तुझ्या कल्पना आहे, आधी प्रारूप पब्लिक डोमेनमध्ये आपल्याला द्यावं लागतं, त्याच्यावर हरकती, ऑब्जेक्शन ह्या सगळ्या म्हणजे कायद्याची, ते जर न करता केलं काही गडबडीत स्क्वॅश होईल कोर्टामध्ये. म्हणजे आपण करायला चांगल्या भावनेनं जाऊ, लवकर करायचं म्हणून, पण समजा त्याला काय लिगली काय ही झालं असं, बाबा तुम्ही हरकती मागवल्या नाही किंवा आलेल्या हरकतीवर निर्णय कळवला नाही, आपण ते पण काम दादा सुरू केलं, बरोबर आहे. काम सुरू केलं, जेवढ्या काय हरकती आल्या विभागाने केलं. आता म्हणजे वेळ अशी आली की मागचे दोन महिने सगळ्या डिपार्टमेंटचा स्टाफ निवडणूक आयोगानं पुल ऑन केला निवडणुकीच्या कार्यक्रमासाठी. म्हणजे आपल्या मंत्रालय, आमच्या मंत्री कार्यालयातले सुद्धा अधिकारी निवडणूक कामासाठी त्यांनी, कर्मचारी, शिपाई सगळेच, क्लार्क लोक. आता आचारसंहिता काल सहा तारखेला संपली. परत सीएम साहेबांनी स्वतः सांगितलं की आचारसंहिता संपल्यानंतर जी काय राहिले स्क्रुटिनी करायची ती ताबडतोब करा. त्याचं पण काम सुरू केलं. मी इकडे यायच्या अगोदर भांगेला फोन केला मगाशी, बाबा तुमचं ते म्हणणे ऑलरेडी आम्ही काम चालू केलंय. मी म्हणलं ज्यादा माणसं लागली तर इतर डिपार्टमेंटची माणसं घ्या आणि ते काम लवकर पूर्ण करा. आपण दादा सगळे सोयऱ्याचं करायचं नाही असं बिलकुल नाही, म्हणजे ते पूर्ण डोक्यातनं काढून टाका तुम्ही की सरकारची मानसिकता नाही, अजिबात तसं नाही. शब्द दिलाय ना साहेबांनी तुम्हाला, तुम्ही सुद्धा म्हणलाय बाबा शिंदे साहेबांच्यावर माझा विश्वास आहे, त्या माणसाने शब्द दिला तर काहीही झालं. रात्री मला एक वाजता फोन करून सांगितलं की ते त्यांना पहिले जाऊन त्यांची गाठ घ्या, तब्येतीची काळजी पहिली करा आणि काही झालं तरी आपण हा प्रश्न शंभर टक्के कायद्याच्या चौकटीत बसवून आणि कॉन्क्रीट झाला पाहिजे. उद्या काल डीएफ साहेबांनी पण सांगितलं, बाबा आम्ही इतर समाजाच्या नेत्यांशी पण बोलतोय, त्यांचाही ह्याला विरोध व्हायला नको, कारण शेवटी हा हरकती ऑब्जेक्शन ही सगळे आल्यानंतर मंत्रिमंडळापुढे येणार. त्याच्यामध्ये जसा आपण दहा टक्क्याचा निर्णय एकमुखाने घेतला, कॅबिनेटमध्ये एक चर्चा सुद्धा झाली नाही. कॅबिनेटमध्ये विषय आला द्यायचं आरक्षण दहा टक्के, आपण दहा टक्के आरक्षण द्यायचा निर्णय घेतला. आता राहिला हा सगळे सोयऱ्यांचा, तर सगळे सोयऱ्यांसुद्धा ब्लड रिलेशन मधलेच आहेत, तुम्ही पण त्याला मान्य आहे, रक्ताच्या नात्यामधले जे आहेत आणि आप जाती सोडून आपल्या जातीमध्ये विवाह झालेले त्याच्यामध्ये आपण घ्यायचं. त्याच्यावरती आता ही टेक्निकल प्रोसिजर आहे दादा, कुठली सगळे सोयरे आमचं बोलणं होऊ द्या ना, मग लावा. सगळ्या सोयऱ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीतली ही टेक्निकल प्रोसिजर मी तुम्हाला सांगतो, ती सुद्धा आपण लवकर करू. वाटलं तर मी स्वतः आज इथून गेल्या गेल्या उद्या स्वतः मंत्रिमंडळ उपसमितीचा आरक्षण maratha aarkshan समितीचा सदस्य म्हणून स्वतः मी त्या अधिकाऱ्यांना बोलवतो. किती हरकती आल्यात, किती तुम्ही छाननी केल्यात, किती राहिल्यात, राहिलेल्याला किती दिवस लागणार आहेत, तुमचा प्रारूप छाननी केलेलं अहवाल किती दिवसात येईल, टाइम बॉन्ड कार्यक्रम मी स्वतः गेल्या गेल्या त्याची बैठक घेतो आणि लवकर करू आपण. तुम्ही माझी तुम्हाला विनंती आहे, तसं असेल तुमचं जर म्हणणं असेल तर आपण त्याची स्वतः बैठक मी लावेन, तुम्ही प्रतिनिधी पाठवा त्या बैठकीला. म्हणजे खरंच आम्ही काय करतोय का नाही तुमच्या लोकांनी येऊन बघू द्या. उद्या म्हटलं तर उद्या लावू बैठक माझ्याकडे. मी स्वतः त्या समितीचा सदस्य आहे, चंद्रकांत दादा अध्यक्ष आहेत, दादांना विनंती करतो, दादा आले तर त्यांच्या अध्यक्षतेखाली लावू, आम्ही दोघं एकत्र घेऊ. पण तुम्ही माझी विनंती आहे, आता तुम्ही विनाकारण म्हणजे तब्येतीकडे पण लक्ष द्या आणि तुमचं सहकार्य. हे बघा, एवढं केलं आणि थोडं राहिले आता, आणि हे केलंय ते श्रेय तुम्हालाच आहे. माझी विनंती आहे, तुम्ही थोडंसं आमचं आमची आमची विनंती ऐकावी, मित्र म्हणून मित्राचा आग्रह ऐकावा. साहेबांकडे लावायची बैठक म्हणला तर साहेबांकडे लावू बैठक, सीएम साहेबांकडे. तुमचे प्रतिनिधी तुम्ही कुणी सांगा, पाच नावं सांगा, दहा नावं सांगा, सात नावं सांगा. आणि हे सगळं आता बघा, दहा टक्क्याचं आपण प्रक्रिया पण सुरू केली आरक्षण दिल्यानंतर. परत जाहिराती बदलल्या आपण, पूर्वी जाहिराती दिल्या त्याच्यामध्ये हे नव्हतं, आपण नव्या जाहिराती परत जाहिरातीचा मसुदा बसून बदलून हे घालून जाहिराती द्यायला लावल्या आपण सगळ्या विभागाला.
सगळे सोयरीच्या अंमलबजावणी किती दिवस लागले?
तर आपल्याला नोटिफिकेशन काढावं लागेल ना, त्याचं प्रारूप काढले आपण.
काढलं नाही.
प्रारूप त्याचा कशी पद्धत असते दादा, एखादा अध्यादेश काढायचा तर त्याचं प्रारूप <coughs> दोन महिने आपले ह्याच्यात गेले ना आता आचारसंहितेत, तेवढे दोन महिने तरी वाढवून द्या.
किती दिवस लागतात?
जेवढा वेळ आचारसंहितेत गेला आपला नाही लागत, सप्टेंबरला लागणार.
किती आचारसंहिता लागत?
आणि हे बघा, हो दादा
तुम्ही आलात, मी काय लय बोलत नाही. नाही नाही मी खरं ते सांगा तुम्ही तुम्ही आलात, मी काय लय बोलत नाही. पण सगळ्या सोयरीचीला पाच महिने दिले, त्याच्यापेक्षा किती वेळ द्यायचा?
दादा दोन महिने आपल्या आचारसंहितेत गेले का नाही हे तर तुम्हाला मान्य आहे.
हे बघा, आता तुम्ही रोज तेच करता राजेसाहेब.
नाही हो,
घ्यायचंय का नाही घ्यायचंय हे सरकारचा अधिकार आहे.
करायचं ना आपण. नाही आज हे बघा, बिलकुल नाही.
हरकती घ्यायच्या का नाही घ्यायच्या हे
थोडा वेळ द्या, थोडा वेळ द्या आम्हाला. माझी मी पहिल्यांदा आलोय तुमच्याकडे, थोडं तरी म्हणजे माझी विनंती आहे तुम्हाला.
दोन महिने तर शक्यच नाही राजेसाहेब.
मग तुम्ही सांगा, तुम्ही
तुमच्या तोंडाला म्हणजे असं म्हणू नाही की तुम्हाला तुमच्या शब्दाखाली पडून जाऊ. तुमच्याबद्दलचा वेगळा आदर आहे, त्यात मी काय मीडिया पुढं नाही बोलत, मी काही
हे बघा दादा, तुम्ही मला आता इथं नाही, अगदी बरोबर. हा, ते नंतर फोनवर बोल.
जरांगे ते समितीची हेच आहे ना, समितीमध्ये प्रमुख आहे ना.
मीडिया पुढं नाही बोलत. हा, मग काय केलं समितीचं
दादा मी काय केलं, मी तुम्हाला कधीतरी एकदा भेटून ना मी मीटिंग वाईज सांगतो मी काय काय केलंय ते. आता मला सगळ्या सोयऱ्याचं काय झालं, आपण ऐका ना, सगळ्या
सगळे सोयऱ्याचा विषय चालला, बाकीच्या बद्दल तर उपसमितीच्या बद्दल तर माहितीच आहे आपल्याला.
नाही नाही अगोदर तर
सोयऱ्याच्या बाबतीत आपण पब्लिक डॉमेनमध्ये ड्राफ्ट टाकला, हरकतीत आल्यावर तर त्या रेकॉर्डवर ते घ्यावे लागते, त्या रेकॉर्डवर घ्यावेच लागतात ना, आपल्या नियमाने घ्यावे लागतात. उद्या कोर्ट
मी मी सरळ सरळ सांगितलं, तुम्ही यायलाच नव्हतं पाहिजे, म्हणजे मला बोलताच याय म्हणजे एक आधार असतो ते वेगळा,
नाही हो दादा, असं नाही, तुमचा शब्द मी तरी कधी खाली पडू दिला.
म्हणूनच म्हणतो तुम्ही यायला नव्हतं पाहिजे,
मी तुम्हाला भाऊ म्हणून आलो, मी फोनवर तुम्हाला दादा म्हणतो नेहमी का नाही म्हणत?
त्यामुळेच तर अडचण झाली ना, आम्हाला बोलता येईल.
तर माझ्याकडे बघा, पहिल्यांदा आलोय मी, दोन वर्ष दीड वर्ष आंदोलन चाललंय दादा, मी आलो का कधी? तुम्ही वेळ द्या, तुम्ही सांगा इतक्या वेळात द्या, मी तुम्हाला आत्ता सांगतो, लगेच आपण अधिकाऱ्यांना बोलू बाबा किती दिवस लागणार आहेत. उद्या पहिली बैठक तुम्ही दोन प्रतिनिधी पाठवा, उद्या बैठकीमध्ये आपण बारच्या
आपले आपले विषय इथं सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी.
हा हा
गिरीश महाजन साहेबाचं आणि आपलं ठरलं होतं मराठा कुणबी एक कायदा दोन हजार चारचा, त्याच्यात दुरुस्ती करायची, पण त्याला आधार लागतो.
मी नव्हतो त्यावेळी.
नाही, मी तुमच्या कानावर टाकून ठेवायला लागलो, त्यांना विचार वाटलं आधार आधार लागेल तर सत्तावन्न लाख नोंदीचा आधार मिळाला आपल्याला, सत्तावन्न लाख नोंदीचा आधार मिळाला.
मिळालं.
केसेस आंतरवालीतल्या आणखीन मागे घेतल्या.
एक मिनिट, मी फक्त लिहून घेतो ते नवीन, ह्या मला विषय माहिती आहे, मराठी आणि कुणबीचा ना,
हा, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करायला आधार पाहिजे होता, तर सत्तावन्न लाख नोंदी मराठा कुणबी असलेल्या मिळाल्या. मग आणखी किती कायदा पारित झाला, किती आधार लागतो?
आणि दा हे केसेस ना, केसेस पुणे, ते सगळे सोयरे मला पाठायचे, ती लिहून घेतो, ठीक आहे.
सगळे सोयरीची अंमलबजावणी राहील. हा, लगेच दोन नंबरला टाका, नको परत गोळ व्हायला.
ते तो मुद्दा पाहिला,
हा,
सगळे सोयरीच मुद्दा पाहिला, सगळे सोयरे. हा,
आणि तीन आंतरवालीमधल्या किंवा सगळ्या राज्यातल्या केसेस
आंतरवाली राज्यातल्या डी सी एम साहेब आणि पी एम साहेब दोघं म्हणले तर लगेच घेतो म्हणले होते चार दिवसात, त्याला झाले साडेनऊ महिने आज.
हे तर निर्णय झाला ना आपला,
केल्यात ना, मी सांगतो ना, एक एक मी सांगतो केसेसचं काय झालं दादा, सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या
हा निर्णय झाला
एक ही राहिलं राव साहेब, हैदराबादचं गॅजेट राहिलं चार नंबर.
जरांगे साहेबांनी सगळ्या मागण्या लिहून दिलेल्या
नाही, मी उद्या ही जी बैठक मी स्वतः
आणि शिंदे साहेबांच्या समितीला एक वर्षाची मुदत वाढ.
शिंदे समिती, जस्टिस शिंदे समितीला
हो, म्हणजे ते नोंदीच व्यवस्थित ना ते
ते चालू ठेवायचं काम.
हा ते तीन महिने दिले शिंदे साहेबांनी आपल्या वाढून, मुख्यमंत्री साहेबांनी त्याला एक्स्ट्रा जे तीन वाढून दिले ते वर्ष हा म्हणजे त्याचा अंतिम निर्णय होतो.
तुमचं म्हणणं एक वर्ष. मी तुम्हाला केसेसचं सांगतो. सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली कमिटी, त्या कमिटीवर सुद्धा मी आहे, की गुन्हे मागं घ्यायचं. आता त्याच्यामध्ये दोनच गोष्टी आहेत. पाच लाखापेक्षा जास्तचं नुकसानाचा कायदा एक पूर्वी आपण केलेला आहे की पाच लाखापेक्षा जास्त मालमत्तेचं नुकसान असेल तर ती घेता येत नाही. आणि गंभीर इंजुरी म्हणजे सिरियस, म्हणजे डोकं फोडलंय किंवा असं काय झालंय तर त्याच्या दोन तीन बैठका झाल्या. काही गुन्हे आपण मागं घेतलेत, पार घेतले नाहीत असं नाही, काही राहिलेत, त्या सुद्धा बैठका दोन महिन्यात आचारसंहितेमुळे मग कुठल्याच मिटिंग आपल्याला घेता आल्या नाही.
मीटिंग झालीच नाही.
ती
आमच्या अंतर्गत घ्यायला आम्ही काय केलं, आम्हीच मार खाल्ली, आमच्यावर तीन सात केस आम्हाला तर गोळ्या लागल्यात, आता बी गोळ्या आहेत पायात, तर ताबडतोब घेतो म्हणले, त्याचा काय प्रॉब्लेम आहे? आमच्यावरती आले का म्हणून मार खाऊन आंतरवाली ते
उद्या मला वाटतंय दादा, दोन माणसं तुम्ही कोणी तुमची पाठवा, मी घेतो ना मिटिंग, मी स्वतः घेतोय.
आणि आमचा राजसाहेब कोणी येणार नाही, आम्ही फोनवरच. हा तुम्हीच घ्या, तुम्हीच काय ठरवा ठरवा आहे, तुम्ही काय करा, आम्हाला ह्या तीस जूनच्या आत सगळं क्लिअर करून द्या.
म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मी शंभर टक्के मिटिंग घेतो. साहेब आज दिवस किती राहील सांगा ना, आज तारीख किती आहे?
अजून काहीच नाही आलं
आज तेरा आहे, आज तेरा आहे.
चौदा. पंधरा दिवसात साहेब होणार नाही, किमान एक महिना तरी दिला पाहिजे.
नाही राज साहेब, तुम्हाला माघारी लावायचं नाही आम्हाला, आमच्या हात नका बघू, हा नका बघू, लय लेकरांचं वाटलं झालं मराठ्यांचं.
एक महिना द्या दादा, तुमच्यामुळे इथपर्यंत पुढं
मी मी देणार बी नव्हतो मामा, काल काय म्हणलो तुम्हाला, मी एक दिवस बी देणार नाही, पण तुमचं यादी पडली तुम्ही येणार आहे आम्हाला माहित होतं, पंधरा वीस दिवस जाणार असेल.
नाही, एक महिना माझी विनंती आहे. हे बघा, मी कधी बोलणार नाही आणि मी दिलेला शब्द शिंदे साहेबाचाच मी कार्य करणार.
आम्ही तुम्हाला राजसाहेब बाबा मला मी तुमच्या तोंडाकडे बघून बोलाय ना सुद्धा, कारण ते वेगळं आहे.
साहेबा साहेबाची जी सवय आहे ती साहेबांची सवय आम्हाला लागली सगळ्यांना.
नाही नाही, इथं लय हातातून चाललं ना, ऍडमिशन हातातून चालले, महिना म्हणलं की पोरांच्या हातात जून म्हणले ऍडमिशन हा ते हातातून चालले, म्हणजे लाखो करोड रुपये वसुली होऊन जाईल.
ते म्हणजे प्रवेशाचा कालावधी हा
राज्यात एक कोटी पोरं तरी ऍडमिशन घेते ना नवीन जुने मिळून, दहा कोटी मराठ्यांपैकी एक कोटी तरी पोरांचे अल्टरनेट इकडचे तिकडे ऍडमिशन होणार आहे, म्हणजे हजारो करोड रुपये वसूल केले जाणार आहे. मग काय फायदा झाला आमचा? त्या मुलीने मोफत शिक्षण केले, सरकारने जी आर कडून ते लागू नाही केलं,
नाही दिलं ना आपण महिलांना सवलत.
दिलं झालं
दिली पण लागू नाही केली. आता
नाही नाही नाही, ह्या वर्षीपासून करणार ना आपण.
लागू
कॅबिनेटचा निर्णय झाला मामा, मुलींचा अगदी त्याला डिप्लोमा डिग्री सुद्धा घेतली त्याच्यात आपण, टेक्निकल साईडच्या सुद्धा मुलींचा सगळा निर्णय केला आपण.
कॅबिनेटचा नेते झाले
तुम्ही आम्हाला एवढ्या ज्या
पहिली ते फायनल
मुलींचा घेतला आपण निर्णय.
ज्या मागण्या केलेल्या आहेत
तुम्हाला जी आर त्याचा पाठवू का मी? कलेक्टर मार्फत तुम्हाला जी आर पाठवायला सांगतो.
काहीच आवश्यकता नाही. तुम्ही फक्त आता तुम्ही आला तर आमची उलटी बरीच बंद पडली. तुम्ही फक्त पंधरा दिवसात आम्हाला मागण्या पूर्ण करून द्या राऊत साहेब,
नाही दादा, तुमचा आम्हाला तुम एक एक महिना माझी विनंती आहे बघा. आता मी नाही तर बसतो इथं शेजारी तुमच्या.
त्या पूर्ण करून द्या आम्हाला.
एक महिना वेळ द्या आम्हाला राजा भाऊ, एक महिना वेळ लागणार आहे आपल्याला.
मनोज पाटील, पंधरा दिवस काय आणि एक महिना काय, एक महिना काय, पंधरा दिवस बनवला कमी होतो, खराब होतो.
ऐका ना, पंधरा दिवस हे बघा, हा एक महिन्यात आम्ही हे मार्क हा
सगळ्यांनीच गांभीर्याने घेतलंय.
अब आपल्याला पंधरा दिवस बी मान व्हायचा आणि एक महिना बी ठेवायचा.
हो. आणि मी मी स्वतः लक्ष घालतो. दर आठवड्याला मी स्वतः त्याच्या बैठका घेतो, किती पुढे गेले. मी अधिकारी जादा लागले तर सीएम साहेबांच्या परवानगीनं जादा अधिकारी नेमतो तिथं.
नाही, एक विनंती आहे बरं का राय साहेब, मला नाही जायचं राजकारणात, मी त्यासाठी मरमर खायची आणि माझ्या समाजाला बी मला न्यायचं, पण ते नाही नाही बोलण्याचा आंदोलक म्हणून बोलण्याचा उद्देश माझा ते
सांगा. हा दादा ऐका, आम्हाला म्हणजे आपल्या पोराबाळाला फायदा आहेच ना.
पण मला वाटतं नको मला तिकडे जायचं म्हणून मी उपोषण करतो.
करू नका, तुमची गरज आहे दादा सगळ्यांना.
मला हे देऊन टाका वाटतं आम्हाला तिकडे जायचं नाही.
नाही नाही, परवा लय तब्येत बेकार.
हा ना, ते सुद्धा चेहरा बघितल्यावर म्हणलं
तर तुम्ही जर हे दिलं हेच लोक डोक्यावर घेऊन नाचतील ना तुम्हाला. मला राजकारणाकडे नाही जायचं, पण नाही दिलं ना मला नाविलाजाने जावं लागलं.
साहेबांची मनापासून इच्छा आहे, सीएम साहेबांची मनापासून इच्छा आहे.
मी हे मरमर सांगतोय, नाविलाज नाही सरकारने दिलं की मला तिकडे वळायला लागतं आणि मला आणि समाजाला तिकडे वळायचं नाहीये. सगळ्यात ते आम्ही तुम्हाला विनंती सांगतोय की आम्हाला तिकडे नाही जायचं, नाही दिलं की तिकडे गेल्याशिवाय पर्याय नाही.
महिन्याभरात होईल का दाजी?
मी मी मी
महिन्याभरात होईल का?
हा करू प्रयत्न आपण लवकर, म्हणजे महिन्यापर्यंत शंभर टक्के.
माहिती रे मला विचारतो ते आपल्या पोरायला सगळ्या.
आवाज येतो का सगळ्यांना? बोलू का? अरे मग आवाज निघत नाही, शांत बसा, म्हणजे आवाज येईल तुम्हाला. आपल्या काय शंभूराजे देसाई साहेब आले तर सरकारच्या वतीनं मामा पण आहेत, रावसाहेब पण आहेत, राणा साहेब आहेत, माझ्या Kalya ओळखीचे नाही आणि इथं काय भाषण नाही. सरकारच्या वतीनं हे शिष्टमंडळ आले.
आपल्या ज्या सगळ्या मागण्या सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी ती तातडीनं करा म्हणून आपण उपोषण सुरू केलं. हा राजे साहेब, तुम्हाला बोलताना एक सांगायचं राहिलं, सगळे सोयऱ्याची जी व्याख्या आहे ती आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणे सगळे सोयऱ्याची व्याख्या असली पाहिजे. आणि ही त्यावेळेस दीपक केसरकर साहेब, मंगल प्रभात लोढा साहेब आणि सचिव होते जवळपास पंधरा ते सोळा, आणि सीएम साहेबांना विश्वासात घेऊन ते हा म्हणलेले. त्याच्या आधी पण त्याच्यानंतर पण पण काही अधिकारी जाणून बुजून करते, त्यामुळे समाजाला फटका बसायला नको ते सांगायचं राहिलं होतं. आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे ती घ्या. आपली भाऊ आपली अशी चर्चा झाली आता साहेबासोबत की सगळे सोयरीची अंमलबजावणी. दुसरं, मराठा आणि कुणबी एकच आहे. याच व्यासपीठावर गिरीश महाजन साहेब आले होते, त्यांनी सांगितलं होतं आपल्याला आधार लागतो कायदा पारित करायला, तर आता सत्तावन्न लाख ते त्रेसष्ट लाख नोंदीचा आधार मिळाला. आता मराठा आणि कुणबी एक आहे, कायदा पारित करायला अडचण नाही. दोन सांगितले तुम्हाला. एक तिसरा हैदराबादचं गॅझेट, कारण पूर्ण मराठवाडा हा पूर्वी कुणबी म्हणून असलेल्या तर त्या शासकाजवळ नोंदी आहे. त्यावेळेस शासक निजाम होता, निजामाकडं, कारण आता शासक ही एक, त्यावेळेस ते शासक ते होते. त्याच्यात मराठवाड्यात पुरा मराठा समाज हा कुणबी, तर ते गॅजेट लागू करावं. सातारा संस्थांचं सुद्धा गॅजेट आहे, त्यामुळे गोरगरिबांचं तिकडे कल्याण होईल आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं. हे तीन विषय सांगितले आणि राज्यसभासोबत या तिन्ही विषयात चर्चा झाली. चौथा, आपल्या अंतरवालीसह राज्यातले सगळे गुन्हे मागे घेण्याबाबतची प्रक्रिया सुरू आहे. ते स्वतः म्हणते तर प्रक्रिया सुरू आहे, तर प्रक्रिया सुरू आहे का नाही माहीत नाही, पण आता राजेसाहेब आले, थोडे हे शब्दाला वेगळे आहेत म्हणून बोलायला लागलो नाही. तुम्हाला माहिती मी कोणाची कळवळीत नाही, कारण मी कोणालाच मोजीत नाही, त्यामुळे मी बळच कडणे होईल. पण राजेसाहेब थोडं वेगळं आहे, ते एकदा थोडंसं बोलले का करते बुवा. मला एक पाच सात अनुभव होते. सहज जरी फोन केला सांगितलं विद्यार्थ्यांचं असं असं आहे तेवढं करावं लागेल, तर राजेसाहेब तातडीनं वैद्यकीय कामाला लावून करून घे. स्तुती नाही करत ती बाहेर म्हणून, पण जे आहे ते आहे. मध्ये दोन चार न्यायाधीशाचा विषय होता आपल्या, ते सुद्धा होत नव्हतं पाच सहा वर्ष, ते त्यांनी केलं म्हणून ते आले, त्यांच्यासमोर विषय मांडले.
झालं ना.
आता केसीच्या बद्दलच सांगितलं. आपला पाचवा मुद्दा होता शिंदे साहेबांची समिती आहे कुणबी नोंदी शोधती, तिला रद्द नाही करायचं, तिला लगातार सारखा शोधायला कामात ठेवायचं, सारखं चोवीस घंटे त्यांना मनुष्यबळ देऊन त्यांना नोंदी शोधायच्या बाबत ती एक चर्चा सांगितली.
मुदतवाढ मुदतवाढ
आणि बाकीचे तर दिलेलेच आहेत आपण त्यांच्याकडं, नाही ते झालेले ते चालू आहे. थांबरे
ह्याची मला कॉपी काढून द्या, नाही तर मला व्हॉट्सअप करा.
हा चालेल. तर या आपल्या ज्या एकूण मागण्या आहेत ना त्याविषयी सविस्तर चर्चा झाली. आता ह्या झाल्या खऱ्या मूळ राज्याच्या मागण्या. आता याच्या व्यतिरिक्त हे मागण्या नाही का, पण आमच्या अडचणी सांगतो की ज्या नोंदी सापडल्या हे मागणी नाहीये, मागण्या ह्या पाच हे पाच सात सात सांगितल्या तुम्हाला, आणि सात का नऊ आहेत काहीतरी ओरिजिनल मागण्या सी एम साहेबाकडे दिलेल्या. पण हे आम्ही वरच सांगतो थोडं की नोंदी सापडल्या प्रमाणपत्र द्या, काही अधिकारी जातीवाद करून मुद्दाम टाळायला लागले. जर प्रमाणपत्र मिळालं तर त्याचं व्हॅलिडिटी द्यायला विनाकारण अडचण आणायला लागले.
व्हॅलिडिटी
पोराला आता नीटला द्यायचे म्हणजे ते तातडीनं द्यायचं सांगा, ते दोन सांगितले. आणि तिसरं असं की काही पोरांनी एसीबीसीतून ई डब्ल्यू मधून ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरलेले. जर ईसीबीसीतून सॉरी ई डब्ल्यू एस मधून जर ईसीबीसी द्यायचं असलं की आता दिलं दहा टक्के आरक्षण त्यांना पोरांना, तर ई डब्ल्यू एस मधून ईसीबीसी देता येते किंवा ईसीबीसीतून त्याला केंद्रासाठी ई डब्ल्यू एस मध्ये जाता येते. पण ज्या पोराजवळ कुणबी प्रमाणपत्र आता निघाले त्याला त्या दोन्ही सोडून ओबीसी देता येईल, म्हणजे ते खुलं केलं नाहीये. जसं ई डब्ल्यू एस आणि ईसीबीसी साठी खुलं केलं एकमेकात जायला, तसं त्याच्याकडे ऑलरेडी कुणबीचं प्रमाणपत्र आहे, ते म्हणजे अजिबात चालत नाही, तो ते सांगत नाही. मग राज्य सरकारच्या एखाद्या सचिवांना तसे आदेश द्यायला पाहिजे कुणाला, जी संस्था असते त्या संस्थेच्या चेअरमनला किंवा एम डीला, मग ते लोकसेवा आयोग असो किंवा सारथी असो, जे जे काय काय असतील त्यांच्या राज्य सरकारकडून लागतं. म्हणजे हे तुम्ही प्रमाणपत्र दिले कुणबीचे,
ते ग्राह्य धरावं.
तुम्ही दिले आणि त्याला ते घेता येणार नाही, इकडे घेता येऊन देणार ई डब्ल्यू एस मधून आणि ईसीबीसीतून अलीकडे येऊन देणार त्याला, तर ते मार्ग तेवढा एक खुला झाला. म्हणजे हे एक जनरल आम्ही तुम्हाला फोनवर बी सांगतो की जनरल मुद्दा होता, पण ते ऍडमिशन मुळे पोराचं लय गरजेचं आहे. बाकी काय नाही ना, ते होईल फोनवर सांगू आपण.
हो,
तर आपल्या ज्या मागण्या तुम्हाला भाव पहिल्या सांगितल्या याच्यात माझं म्हणणं आहे तुम्हाला पाच महिने आम्ही वेळ दिलेला आहे.
दोन महिने दादा आचारसंहितेत गेले,
हा त्यातले दोन महिने समजा आचारसंहिता गेले नाही तरी अधिकारी काय तुटून पडतच नाही, तर त्यांना तास लावावा लागतो असा वरून नाही, तुम्ही आल्यामुळं तर आम्ही आता आणखी ढिले पडलो ना.
मी देतो आता मी तुम्हाला माझी कामाची पद्धत माहिती आहे,
सकाळी मी मला जेव्हा कळलं तेव्हा मी म्हणलं त्यांना कॅन्सल होत असलं बघा, कॅन्सल होत असलं बघा, त्यांना नका येऊन विचारा तुम्ही त्यांना. कारण मला काय रायसाहेब माझ्या पोटात एक आणि तोंडात एक असं नाही.
नाही माहिती आहे.
मी जातीसाठी पुरा येणार आहे, मी मराठी सुद्धा घेत नाही माझ्या जातीसाठी. मला मी ऐकून नाही घेत, खोटं खोटं केलेलं मी नाही ऐकून घेत. पण ते तुम्ही आले, आमच्या आणखीन अडचणी झाल्या. तर आपल्या ह्या विषयात राजेसाहेबांची चर्चा झाली सगळ्या विषयात. मी एक दिवस सुद्धा द्यायचं कारण असं नव्हतं
आमची मागणी दोन महिने होती, एक महिना तरी करा,
हा ना. मग आमचं राजेसाहेब मी एक घंटाही मागे येणार नव्हतो.
दोन महिने.
काल मामालाही बोललो होतो मी की मी घंटा मागे याच्यासाठी येणार नाही की अधिकारी जाणून बुजून आलेल्या हरकती बघतच नाही. मग हे मुद्दाम वेळ मारून येणार, बदनाम सरकार होणार.
दादा त्याची नियमावली करू आपण, नियमावली करू आपण, त्याची नियमावली करू.
म्हणजे भावना समजून घ्या आमची. आम्ही सरकारकडून बोलायला राजेसाहेब, आम्ही सरकारकडून बोलायला, बदनाम सरकार व्हायला अधिकारी काम करत नाही. मग आम्ही अधिकाऱ्यांना नाव नाही ठेवणार तर सरकारला ठेवणार, ही जनतेचा दोष नाहीये. म्हणून पाच महिने वेळ दिला नुसत्या वाशीपासून आतापर्यंत, मुंबईत आपण वाशीत गेलो तेव्हापासून आतापर्यंत आमच्या नजरेत आम्ही पाच महिने दिले तरी काही झालं नाही. मग समाजात असा गैरसमज गेला की हे देत नाही. म्हणून आपण भाव तुम्हाला सांगतो, माझा म्हणून होतं राजे साहेबाला, आम्ही तुम्हाला तीस जून पर्यंत वेळ देतो, तुम्ही आलात म्हणून राजाचा अपमान करणारे मराठी नाही.
एक महिना द्या, एक महिना द्या,
तर त्यांचं म्हणणं एक महिना द्या, तर काय करायचं?
एक
ऐका, पुढचं ऐका, पुढचं ऐका, पुढचं बी ऐका ना.
एक महिना द्या,
मला राजकारणाकडे जायचं नाही राजेसाहेब, ही जनता तुमची आहे, ही दुसऱ्याची नाहीये. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं राजकारण उद्देश नाहीये, आमचं सगळ्यांचं ध्येय मराठ्यांच्या गोरगरिबाचे लेकरं मोठे करायचे, त्यांना आरक्षण द्यायचं, याच्यासाठी आम्ही हा लढा उभा केलेला, राजकारणासाठी नाही. पण तुमच्या साक्षीनं आणि लोकांच्या साक्षीनं सांगतो, लोकांचा शब्द डावलून जर एक महिन्याच्या आत जर आम्हाला नाही दिलं तर निवडणुकीत आम्ही उतरणार, मग तुम्हाला बोलू जाणार नाही.
करू एक महिन्यात.
मी आम्ही हट्टी नाही तर हट्टी असतो तर आम्हाला आम्ही उचकटून लावली ती बैठक. मला काही आम्हाला मान्य नाही, आम्हाला राजकारण करायचं, राजकारणाचा खंडच नाही राजेसाहेब आम्हाला. म्हणून आम्ही ही महिना सुद्धा एवढं देतो, पण त्याच्यानंतर हे तुम तुमच्यासाठी आम्ही सगळ्या सहा कोटी मराठ्याला साक्ष धरून तुम्हाला एक महिन्यात वेळ देतो. पण एक महिन्यात जर नाही दिलं तर मला एकाही पक्षानं, विरोधी पक्षानं आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा म्हणायचं नाही तुम्ही हे काय केलं, कारण हे दोनशे अठ्ठ्याऐंशी टाकून सगळे सुद्धा पाहिजे. मी वेळ आली मी जर वेळ आली वेळ आली तर शिकव उभा नाही करणार, पण नाव घेऊ पाहिजे राजेश.
मी माझा तिळतिळ जीव फक्त माझ्या लेकरासाठी तुटतोय आणि तुमच्यावर मात्र शिंदे साहेब इतकाच विश्वास टाकला नाही, त्यांच्यापेक्षा दुप्पट, त्यांच्यापेक्षा दुप्पट. नाही तर मी सध्या मी सध्या ह्या मनस्थितीत होतो की आता सरकारला मुद्दाम एक घंटा नाही द्यायचा, ह्या मनस्थितीत मी काम करीत होतो. मला नाही राजकारणात जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. आमचं ठरलेलं ओबीसीतलं आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या, ओबीसीला धक्का लागत नाही, काही होत नाही, आमचं आम्हाला आरक्षण द्या. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. पण एक महिन्यात जर नाही दिलं आजच्या तारखेपासून तर मराठे राजेसाहेब ऐकायचे नाही. मी त्या टायमाला काहीच करू शकणार नाही, काहीच करू शकणार नाही. त्यामुळं आमचा मार्ग तुम्ही तुमच्या हातानं खुला करून देऊ नका राजकारणात जायचा. म्हणजे तुम्हाला एकट्याच दोष नाही देत आम्ही, जे तुमचं तिघा चौघांचं जे सत्ताधारी तुम्ही ते सगळ्यांचं मिळून तुमची जबाबदारी आहे, आमचा आम्हाला द्या. तरीही तरी पण मी शब्द देतो बाबा, कारण तुमच्यात आणि माझ्यात कधी मित्रता फुटून नाही पाहिजे म्हणून. पण मी तरी बी चळवळ सुरू होणार, म्हणजे कोणची निवडणुकीची.
उपोष उपोषण माग
या काही तुम्ही नाही म्हणले आम्ही केव्हा तयारी करायची.
म्हणजे आमचं.